सकाळचे वाजलेत 9 आणि इथे कामाला सुरुवात पण झाली आहे. वाड्यातली सगळी कामं आटपून आता शेणखताची तयारी. सर्व अळींमध्ये शेणखत टाकायचं काम चालू आहे. तर बाकीच्या सगळ्या अळींमध्ये टाकून झालं आहे आणि आता वांगीच राहिली होती, तर वांग्यांमध्ये टाकून ठेवतो. असं टाकून ठेवलं आणि त्याच्यावरती मग आपण 2 टाईम जेव्हा पाणी घालतो ना तेव्हा तो आतमध्ये गारवाच राहतो, त्यामुळे हे असं शेणखत आम्ही टाकतोय. एका घमेल्यामध्ये किती होतात वांग्यांची?
2-3 झाड होतात.
2-3 झाडं होतात ना?
काय काय दोन होतात, काय काय तीन होतात.
जसे मुदे असतील तसे झाडांचे. कोंबडी बघा तिकडे, त्यांना आता एक आयतं भेटलंय इकडून ये जा पण करायला. साडी अशी ना थोडीशी ओपन करून ठेवली. आलात तुम्ही चरून दोघी जणी? काय ग चिंगी, ये. बघा लक्ष्मी, बघा लक्ष्मी बघा, परत जाते. जा जा, चला जा जा जा, पाणी पिऊन झालं ना, जा आता परत. काय पाहिजे, काय पाहिजे? माऊ भूक लागली? हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता जेवण वगैरे उरकून बसली आहे कबाट आवरायला, कारण माझं कबाट सर्व अस्ताव्यस्त झालं आहे. आज जेवण ना अगदी साधं सिंपल बनवलं आहे, वरण भात आणि तिखट बटाट्याची भाजी. सुयोग पण आता चालेल गुरांना घेऊन. आणि आता रोज हळदी कुंकू असतं कुठे ना कुठे, त्यामुळे ना रोज नवीन नवीन साड्या घालायच्या असतात. तर साडी इकडची तिकडे तिकडची इकडे असं झालेलं आहे कपाटामध्ये. तर एकदाच ना कधी लावून ठेवते असं झालेलं. तर चला म्हटलं आज वेळ आहे, बाहेर पण जास्त काही कामं नाही आहेत, त्यामुळे मग कपाट आवरून घेते. इथे असं सर्व ना काढून ठेवलं आहे चटईवरती आणि माऊ ना झोपली आहे ती बघ. तर जेवढ्या साड्या फॉल बिडिंग करून आणल्या होत्या ना तेवढ्या यूज करून झाल्या आहेत. फक्त ही साडी माझी अजून नेसायची बाकी आहे. आणि हा ड्रेस जो मुंबईवरून शिवून आणला होता ना तो एक माझा बाकी आहे घालायचा. बाकी सगळे कपडे हे यूज करून झालेले आहेत. आणि या पर्स अशा अशा कलरची ना सेम माझ्याकडे साडी आहे आणि खण साडीच आहे, तर त्याच्यावरती मग हे पॅकेट वगैरे यूज होतं. हे सर्व मला ना आईने दिलेलं आहे, कारण तिला कुठे कुठे गिफ्ट मिळतात लग्नात वगैरे, तर ती सगळं इथे मला आणून देते मॅचिंग मॅचिंग करायला. हे बघा, हे पण तिनेच दिलं आहे. हे पण, तर हे मी यूज करते अधूनमधून. हे अजून दोन नाही केले, नाही हे पण केलं आहे, हा नाही केला आहे यूज अजून. नाही हे तर खूप जुनं आहे, तर हे असं लग्नामध्ये वगैरे जाताना होतं. अजून काटापदराच्या साड्या ना बऱ्याच आहेत, पण त्या मला ना नेसायलाच कंटाळा येतो. म्हणजे लग्न कार्याला वगैरे ठीक वाटतात, असं एरवीसाठी ना अशा साध्या सिंपल आणि हलक्या साड्या म्हणजे पटापट नेसता येईल अशा बऱ्या वाटतात. पदराच्या ज्या साड्या आहेत ना त्या सगळ्या मोठ्या कपाटामध्ये आहेत घरी, तर त्या आम्ही काय आणत बसत नाही. क्वचित आणली तर ती परत नेऊन मी तशी ठेवून देते दुसऱ्या दिवशी, कारण इथे सगळी अडचण करून ठेवत नाही, कारण ऑलरेडी कपडे भरपूर आहेत रोजचे वापरायचे आणि बाहेर जाण्याचे पण. तर बाहेर काय जास्त जाणं होत नाही, त्यामुळे ना एवढे कपडे यूज पण होत नाहीत. माझे तरी होतात, कारण की मी नवीन कपडे कधी घालते असं मला होतं, पण ह्यांचे कपडे तर अजिबात यूज होत नाही, ते तसेच असतात कपाटामध्ये. ते खालच्या कपाटामध्ये चांगले चांगले शर्ट म्हणा, टी शर्ट म्हणा, आणि इकडे काय ते रोज कामातच असतात. कुठे गेले तरी काय एवढं पाहिजेच त्यांना नवीन असं काय नसतं, पण माझं तसं नसतं. मला एकदा नवीन कपडे कधी घालते असं होतं, तोपर्यंत मला चैन नाही पडत.
हे बघा, ही इकडे खालची गुरं कशी एकत्र चरतायत बघा. म्हैशी गाई सगळ्या मिक्स आहेत. गीर पाड्या पण आहेत त्याच्यामध्ये, मुरा जाफराबादी म्हैशी अशा आहेत या बघा. आणि बकरे पण त्यांच्याबरोबर आहेत. या इकडे दोघी गीर पाड्या आहेत, त्यातली एक वापले, ही मोठी आहे ती, ही वापायची बाकी आहे अजून.
ओरिजिनल गीर आहे. आणि आपल्याकडे जास्त करून क्रॉस गीर होतात, पण ह्या बघा ह्या एकदम फुल टक्केवारीतल्या गीर आहेत दोघी पण. कान बघा त्यांचे किती मोठे आहेत. आणि या म्हशींची वासरं आहेत दोन, दोघी पण रेड्याच आहेत. चला गौरी बघूया, पाटी आहे काय, गौरीनी बसू. आता वाजले 12:30, कारण ती गौरी जास्त वेळ बाहेर राहिली ना तर दूध देत नाही मग संध्याकाळचं, एकदम कमी दूध देते उन्हामध्ये. वाड्यात जर लवकर आली चरून मग दूध देते व्यवस्थित, जे तिचं नेहमीच आहे त्याप्रमाणे. हे दोघी आहेत ह्या अशा आता या सावलीतनं झाडाखालनं कुठे ना कुठे फिरत बसतात, चरत तर नाहीत, दिवसभर अशाच फिरत राहणार या. हे चला चला चल चला चल. 2-3 दिवस त्यांना उणगायची घाणेरडी सवय लागली. चल चल. तर चला जाऊया आता डायरेक्ट घरीच. आणि इकडे बघा ह्यावेळी करवंद लवकर आहेत. करवंदाला बघा आत्तापासूनच फुलं यायला लागलीत. गेल्या वर्षी मे महिना पूर्ण संपला तरी आम्हाला करवंद भेटली नव्हती खायला. मेच्या एंडिंगला कुठे कुठे अशी भेटलीत खायला. नंतर काय पाऊस पडल्यानंतर काय म्हणून करवंद खाणार, एकदा पावसाचं पाणी पडलं की प्रॉब्लेम होतो खायला. यावेळी भेटतील असं वाटतंय, कारण जानेवारीमध्येच फुलं आलेत. हे आता गाई आपल्या आल्यात वाड्यामध्ये. आणि हे बघा असं मी त्या उन्हातनं आलेत ना, त्याच्यामुळे यांच्या पाठीवर जरा जरा मी पाणी मारलं आहे, तर त्यांना पण गार वाटतं. मग इकडे डॉली ही लवकर आली होती 11:30 वाजता, तर तिला त्यावेळीच मारलं होतं बघा, जरा ओला आहे. आणि ही हे आत्ता झाले, भाभीच्या पण मारलं होतं आणि हिच्या पण. इकडे सगळा घरात पसारा काढलेला आहे.
आवरला पण.
लावलंस तू?
साड्या लावल्या आहेत तिथे.
हां.
ते आता हळदी कुंकू होईपर्यंत नंतर सगळ्या नेऊन परत खाली कपाटातच ठेवायचे, कारण एवढे ड्रेस आहेत की लागणार कसं.
भरपूर आहेत ते. मॅडम आमच्या झोपल्या आहेत.
ती इकडे झोपलेली कपड्यांवर येऊन.
<laughs> कपड्यांवर झोपते माऊ.
तिला आवडतं कपड्यांवर झोपायला.
तिला अशी उशी लागते डोक्याखाली, तरच तिला झोप लागते.
<laughs>
संध्याकाळची वाजलेत 5 आणि प्रज्ञा इकडे दूध काढायला बसले बघा. संध्याकाळचा दूध काढायचा टायमिंग झाला आहे. दूध काढायच्या आधी आम्ही गायींना पाणी देतो पियायला. आणि माऊला पण <laughs> दूध काढायचा वास आलाय, आवाज पण येतोय ना दूध काढायचा, तो बरोबर तिकडे येऊन इकडे थापली ओरडून जोरात.
तिला बरोबर आवाज जातो. झोपली होती ना आता माऊ, मग लगेच आलीस की टायमावर?
आता हा आतमध्ये झोपली होती पुढच्या दरवाज्यात. होय माऊ
2 टाइम तिचं बरोबर आहे.
ॲक्टिंग करू नको झोपायची. <laughs> हां माहिती आहे दुधासाठी आलीस ती इकडे.
तिचा मान आहे तो पहिला.
संध्याकाळच्या अमोरासाठी इकडे मी सरकी टाकली भिजायला बघा. आत्ताच टाकले थोड्या वेळापूर्वी. ती आता अजून एकदम वाढली की गमेरीच्या कट्टुकट होईल, कारण हे झाकण ठेवल्याने सगळी कोंबडी बाहेर विस्कळून टाकतात. खातात जरासंच पण सगळं बाहेर पसारा हे होतं.
दूध काढून गौरीला सोडलंय चरायला. आता सुयोग इकडे बसले दूध काढायला. एक गाय मी, दुसरी गाय सुयोग, परत नंतर तिसरं बाबीचं मी काढते, मग ही नवीन गाय चौथी तिचं सुयोग काढतात. असं आमचं वाटून घेतलेलं आहे.
मिल बाट के काम करते हम लोग.
हां, मेल वाट के काम करते हम दोनों, सब काम में आधा आधा ना.
हा आता
<laughs> असं केल्यानेच एकमेकांवरचा लोड थोडा कमी होतो ना, आणि लवकर पण काम होतं.
हा, आणि जरा लवकर पण होतं पटकन.
म्हणजे दोघांनी पण काम करायचं आणि दोघांनी पण लवकर आराम करायचा. हिचा कुडूक कधी जायचं?
तिला आता जरा पाण्यामध्ये जरा तिला ओली करायला लागणार आहे, कारण ते 2 महिने तरी तिथे कुठं जात नाही.
बी <laughs> ओली करायला लागेल ना ती. खूप कुडूक एकदम तिचं भारी असतं.
गेल्या वेळी 1.5 पौने 2 महिने घेतलं तिनं.
होय, जास्त दिवस घेते ती कुडूक.
आणि त्यात कसं जरा सध्या आमच्याकडे कोंबडा पण नाही.
<laughs> बघायचंय कोंबडा आता कुठे मिळत पण नाही. काय ओरडते का? दुधू पाहिजे. हां हां, माऊला टिक्का लावलाय ह्यांनी सकाळी देवपूजा करताना. इकडे बघ माव, ए माव माव.
प्रज्ञेला भरपूर दिवसामधून आज वेळ भेटलाय. हळदी कुंकू संपलाय तिचा.
हळदी कुंकू म्हटलं संपलंय. भरपूर दिवसांना आज वेळ भेटला तुला भाजी चिपायला. हा तर चला, तू घे शिपून, मी जातो डेअरीवर. हा पाणी शिपून घे म्हटलं, येतो तोपर्यंत. हां खाऊ घेऊन येतो. खाऊ पाहिजे तिला रोज पाणी शिपल्याबद्दल. हा चल येऊ.